तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घरामोणी सर्वप्रथम जेबीएन महाराष्ट्र मायबाप मी जे प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा जामनेर शहरातील जैन इंटरनॅशनल स्कूल मध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला संस्थेचे चेअरमन राजकुमारजी कावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले याप्रसंगी संस्थेचे सचिव मनोज कुमारजी कावडिया मयूर कावडिया तसेच स्कूलच्या प्राचार्या फिरोजा खान या उपस्थित होत्या स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले and go या बातमी इथेच थांबूया ताज्या अपडेट्ससाठी डब्ल्यू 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 जे बी एन महाराष्ट्र डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील जे वी एन महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा नमस्कार